नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collections. आज तुमच्यासाठी सफेद, व्हाईट, पांढऱ्या रंगाच्या अतिशय सुंदर वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये असलेल्या अतिशय खास डिझाईन केलेल्या पांढऱ्या साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. कारण की ज्या स्त्रिया व्रत म्हणजेच उपवास करतात, जो की प्रदोष व्रत करतात, त्यांच्यासाठी हलक्या फुलक्या रंगाच्या म्हणजे लाईट रंगाच्या सफेद साड्या त्या स्त्रिया ज्या दिवशी व्रत करतात त्या दिवशी नेसाव्या लागतात. म्हणून प्रदोष व्रत करिता अतिशय सुंदर अशा डिझायनर व्हाईट रंगाच्या साडींचं कलेक्शन घेऊन आले आहे मंडळी. त्याचप्रमाणे तुम्हाला जर sadi खरेदी करण्यासाठी उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकतात व तुमच्या आवडीची sadi घरपोच तुम्हाला मिळेल. अतिशय सुंदर अशा सफेद रंगाच्या साडींवरती तुम्हाला अशा रनिंग ब्लाऊज पीस, सेम रंगाचा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस वेगवेगळ्या डिझायनरमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तर तुम्ही प्रदोष व्रत करत असाल किंवा दुसरं कुठलाही व्रत करत असाल तर तुम्ही व्हाईट रंगाच्या साड्या नक्की ट्राय करू शकतात. अतिशय सुंदर अशा या साड्या खास तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. अतिशय सुंदर अशा या सिक्वेन्स वर्क केलेल्या खूप सुंदर अशा फ्लावरिंग डिझाईनच्या हलक्या रंगाच्या हलक्या वेटमधल्या असलेल्या अशा सुंदर लायनिंगच्या साड्या खास तुमच्यासाठी. अतिशय सुंदर अशा एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं ब्लाऊज पीस या साड्यांवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या या साड्यांवर तुम्हाला ग्लॉजस पेस्टी लुक क्रिएट करायचा असेल तर अतिशय सुंदर अशा या साड्या आहे. हलक्या रंगाच्या हलक्या फुलक्या वजनाच्या खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन Marathi Collections तुम्हाला रोज पाहायला मिळत असेल. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व तुम्ही अशाच नवनवीन Marathi Collectionsवरती व्हिडिओ पाहण्यासाठी उत्सुकता असेल तर तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. अतिशय सुंदर अशा खूप सुंदर व्हाईट रंगाच्या साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी व तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा या अशा रंगाच्या साड्यासुद्धा परिधान करू शकतात. खूप सुंदर सुंदर आकर्षित फ्लावरिंग डिझाईनमध्ये नवीन ट्रेंडमध्ये आलेल्या या सगळं साडींचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये दाखवलेल्या सगळ्याच साड्या खूप युनिक व क्लासिक आहेत. तुम्ही नेसाल हलक्या फुलक्या रंगाच्या हलक्या फुलक्या वजनाच्या देखील खूप चापून चुपून नेसता येणाऱ्या व तुमच्या अंगावर अशा छान बसणाऱ्या अशा साडींचं कलेक्शन मी रोज घेऊन येत असते. म्हणून मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.